नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सुरती पॅटिस, अगदी सोपी रेसिपी आहे आणि खायला पण एकदम टेस्टी आणि चविष्ट लागतात हे. चला तर आपण या रेसिपीचं प्रथम साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी उकडलेले बटाटे घेतलेले आहेत पाच ते सहा. त्यानंतर एक कप पापडी घेतलेली आहे, एक कप ओलं खोबरं असं किसून घेतलेलं आहे, दोन चमचे पिठी साखर घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेले आहे, ड्रायफ्रूट्स असे मी बारीक कट करून घेतलेले आहेत, दोन चमचे कॉर्नफ्लॉवरचं पीठ घेतलेलं आहे, मिरची, आलं, लसूण आणि जिरं याचा मी ठेचा केलेला आहे, एक चमचा धने पावडर घेतलेले आहे, दोन चमचे सफेद तीळ, दोन चमचे बडीशॉप घेतलेली आहे, अर्धा चमचा हळद, लिंबाचा रस घेतलेला आहे, अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेला आहे. सर्वप्रथम आपण पापडी आहे ती मिक्सरच्या जारमध्ये घालून चांगली जाडी भरडी वाटून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, अशी मी जाडी भरडी वाटून घेतलेली आहे. त्यानंतर इकडे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता ओलं खोबरं आहे ते घालणार आहोत बाउलमध्ये. त्यानंतर आपण जी पापडी मिक्सरला जाडी भरडी वाटलेली होती ती त्याच्यामध्ये घालायची आहे. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालणार आहोत. ड्रायफ्रूट्समध्ये मी काजू, बदाम, मनुका घेतलेला आहे. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये उकडलेला एक बटाटा घालायचा आहे, तो मी असा किसून घेतलेला आहे. मग सफेद तीळ घालायचे आहेत, बडीशेप घालायची आहे त्याच्यामध्ये. बडीशेप मी थोडीशी भाजून घेतलेली आहे. आम्ही बडीशेप भाजूनच ठेवून देतो, चांगली राहते. मग मिरचीचा ठेचा घालायचा आहे. त्यानंतर कोथिंबीर घालायची आहे, पिठी साखर घालून घ्यायची आहे. त्यानंतर मसाले घालायचे आहेत, जसे की हळद घालायची आहे, गरम मसाला घालायचा आहे, धणे पावडर घालून घ्यायची आहे. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये लिंबाचा रस घालणार आहोत व चवीनुसार मीठ घालायचं आहे.
व हाताच्या साहाय्याने आपण आता हे मिश्रण एकजीव करून घेणार आहोत. असं एकजीव करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, मस्त आंबट चिंबट सारण लागतं. बघू शकता असं मिश्रण झालं पाहिजे. आपण आता या मिश्रणाचे छोटे छोटे गोळे करणार आहोत. असे गोळे करून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही तुमच्या अंदाजे गोळे करू शकता, जसे तुम्हाला मोठे वगैरे मोठे लहान मोठे पाहिजे असतील ते तसे करू शकता. बघू शकता मी असे करून घेतलेले आहेत. सारण तर आपलं तयार झालेलं आहे. त्यानंतर इकडे मी पाच ते सहा उकडलेले बटाटे असे किसून घेतलेले आहेत. त्यानंतर या बटाट्यांमध्ये आपण आता दोन चमचे कॉर्नफ्लॉवरचं पीठ घालणार आहोत. तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवरचं पीठ नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ पण वापरू शकता. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. व हाताच्या साहाय्याने आपण आता हे मिश्रण एकजीव करून घेणार आहोत. या मिश्रणाचा आपल्याला डो तयार करायचा आहे. पाण्याचा वापर नाही करायचा आहे. इकडे बटाट्याच्या ओलसरपणानेच डो आपला तयार होऊन जाईल. बघू शकता तुम्ही, असा डो तयार करून घ्यायचा आहे. आपण आता या डोचे छोटे छोटे असे गोळे करून घेणार आहोत. मी इकडे असे छोटे छोटे गोळे तयार केलेले आहेत, बघू शकता तुम्ही. त्यानंतर या गोळ्यांचे छोटे छोटे अशी एक पारी तयार करायची आहे. असा एक गोळा घेऊन छोटी अशी पारी तयार करायची आहे व जे आपण सारण केलेलं आहे ते या पारीमध्ये भरायचं आहे. जसं आपण पॅटीस आणि कचोरी करतो तशीच प्रोसिजर आहे सेम. बघू शकता तुम्ही, अशी मी पॅटीस तयार करून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही. बाकीचे पण आपण असेच करणार आहोत. तेल गरम करायला मी आधीच ठेवलं होतं कढईमध्ये. तेल आपलं चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. आपण आता हे पॅटीस आहेत ते तेलामध्ये सोडणार आहोत. मी असं थोडंसं कॉर्नफ्लॉवरचं पीठ आहे त्याच्यामध्ये हे घोळवले आहेत. मध्यम आचेवरच आपल्याला हे डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही, मस्तपैकी असा गोल्डन कलर आलेला आहे आपल्या पॅटीसना.
तुम्ही याचा चाट पण करू शकता. मस्तपैकी असं गोड दही, पुदिन्याची चटणी, गोड चटणी घालून त्याच्यावरती तसं पण खाऊ शकता. खूप छान आणि टेस्टी लागतात. बघू शकता आपले सुरती पॅटिस तयार झालेले आहेत. माझी ही सुरती पॅटिस ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर करायला विसरू नका. धन्यवाद.